नमस्कार जय महाराष्ट्र दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लोकसभा उमेदवारांची शिवसेनेची पहिली यादी जाहीर केली आहे त्यापूर्वी मंत्रीपद मिळत नसल्याने नाराज असलेले संजय गायकवाड यांनी बुलढाणा मतदारसंघातून दोन उमेदवारी अर्ज दाखल करत बंडखोरी केली आहे तर शिंदे यांनी विद्यमान खासदार प्रतापराव जाधव हो यांना उमेदवारी दिली आहे यामुळे शिवसेनेतच बंड झाल्याचे स्पष्ट झाले आहे आता उमेदवारी माघारी घेणार की बंडखोरी सुरूच ठेवणार यावर आमदार गायकवाड यांची प्रतिक्रिया आली आहे दरम्यान संजय गायकवाड त्यांचा अर्ज मागे घेतील असा दावा जाधवांनी केलेला असतानाच गायकवाड यांनी मात्र अर्ज मागे घेणार नाही असे स्पष्ट केले आहे मी बंड केलेले नाही मी निवडणूक लढविण्यावर ठाम आहे अर्ज माघारी घेण्याचे चार तारखेनंतर कळेल की काय होते ते असे सूचक विधान गायकवाड यांनी केले आहे दरम्यान मला लोकसभा निवडणूक लढवाविषयी वाटली म्हणून मी अर्ज दाखल केला आहे तुर्तास तरी माघार नाही असे गायकवाड म्हणाले आहेत हा अर्ज मी अचानक दाखल केलेला नाही मी आधीच ठरवले होते फक्त दरवर्षी चाळीस पन्नास हजार लोकांनाऐवजी पाच जणांना नेत अर्ज दाखल केला आहे हाच फरक आहे असं देखील गायकवाड म्हणाले आहेत जे काम करत नाहीत लोक त्यांना ओळखत नाहीत असे लोक निवडणूक लढविण्याची तयारी करतात मी तर चोवीस तास काम करतो जाधवांशी भेट झाली परंतु अर्ज मागे घेण्यावर चर्चाच झाली नाही असे यावेळी गायकवाड यांनी स्पष्ट केले आहे